नमस्कार, मी तुमची गॉसिप गर्ल आरजे वैष्णवी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Smile FM 90.8 radio station अकलूजवर. श्रोते हो, आज सध्या आपल्याला एक खूप मुख्य आणि खूप भयावह वाटणारी गोष्ट म्हणजे GBS. खरं तर याचं खूप आता सगळीकडेच घाबरण्यासारखी जी काही कंडिशन आहे ती झालेली आहे. परंतु या गोष्टीला न घाबरता आपण कसं सामोरं जायला हवं आहे, काय करायला हवं आहे, हे सगळं आम्ही तर सांगितलेलंच आहे. परंतु ते म्हणतात ना की बाबा सोनारानेच कान टोचायला हवे आहेत, तसंच आज आपल्याकडे एक डॉक्टर आलेले आहेत, डॉक्टर प्रियंका शिंदे महाडिक, MBBS आहेत या आणि मेडिकल ऑफिसर म्हणून त्यांनी 5 वर्ष काम केलेलं आहे आणि सध्या या तालुका हेल्थ ऑफिसर म्हणून काम करत आहेत. सर्वप्रथम डॉक्टर प्रियंकाजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूल मधून आम्हाला टाइम दिलात त्यासाठी.
Thank you so much.
तर आज जसं की मी म्हटलं की सध्या खूप मोठा प्रश्न आपल्या समोर आहे तो म्हणजे GBS. आता हे GBS म्हणजे नेमकं आहे तरी काय बाबा?
ओके. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर प्रियंका शिंदे महाडिक. तर GBS म्हणजे गुलियन बॅरे सिंड्रोम, जो सध्या सगळ्यांना इथे भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. तर हा गुलियन बॅरे सिंड्रोम जो आहे तो एक न्यूरोलॉजिकल एमर्जन्सी आहे, ज्यामध्ये आपली इम्युनिटी अटॅक करत आहे आणि आपल्या नसा डॅमेज करत आहे. नसा म्हणजे आपल्या शरीरातल्या प्लस मेंदूतल्या नसा ते डॅमेज करत आहे, ज्याने आपल्याला सडन विकनेस येत आहे, म्हणजेच अशक्तपणा येत आहे आपल्या हातांमध्ये, पायामध्ये, जो की आपल्या मानेकडे आणि चेहऱ्याकडेही तो अशक्तपणा जात आहे. तसेच त्यासोबत आपल्याला श्वास घ्यायला त्रास होत आहे आणि चालायला देखील त्रास होत आहे.
ओके, मग हा पसरतोय कुठून, म्हणजे हे सगळ्यात महत्वाचं.
हा शक्यतो पसरत आहे पाण्यातून. सगळ्यात मूळ हे आहे पाणी. तर पाण्यातून तुम्ही कुठलं पाणी पिताय, कसे पाणी पिताय आणि याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल, विशेषतः सी फूड, तर ते तुम्ही व्यवस्थित कुक करून खायचं आहे. हाफ कुक्ड खाऊ नका, कारण त्यातून GBS होण्याची संभावना दर्शवली जाते. पाणी उकळून प्या, फिल्टरचे प्यायचं आहे.
येस, म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत तर सगळ्यात आपला जास्त इंटेक पाण्याकडेच असतो. तर सगळ्यांना एक सांगणं आहे की जसं मॅम म्हटल्यात की पाणी उकळून प्या किंवा मग फिल्टर करून प्या. तर आता हा पुढचा प्रश्न म्हणजे येतो की हा संसर्गजन्य आहे का?
संसर्गजन्य असं म्हटलं तर हो आहे, कारण GBS मध्ये तुम्हाला डायरिया म्हणजे जुलाब होतात आणि जेव्हा जुलाब होतात ते पाण्यासोबत तुमचे जर फीसेस मिक्स झाले तर ते पाणी कुणाच्या पिण्यात आलं तर GBS होऊ शकतो.
ओके, आणि मग याच्यावरती उपाय काय करायचे बाबा आपण?
उपाय, जर तुम्हाला ताप आला असेल किंवा पोट दुखत असेल तर त्या हातापायातून त्रास गेल्या सारखे वाटत असेल, डोकं दुखत असेल, प्रचंड विकनेस जाणवत असेल, तर ते साधं व्हायरल किंवा आज वातावरण खराब आहे म्हणून असं वाटत असेल किंवा मला वरच्यावर असं होतं, हे असं काही विचार न करता आपल्याला थेट डॉक्टरकडे जायचं आहे, त्याच्या टेस्ट करायच्या आहेत आणि त्याची ट्रीटमेंट घ्यायची आहे.
हा, ओके. म्हणजे उपाय काय म्हणजे बाबा, एकतर आपण प्रिकॉशन तर घ्यायचेच आहेत की बाबा पाणी उकळून प्यायचंय, सी फूड कच्चं नाही खायचं, आपण जापनीज नाही, आपण भारतीय आहोत, तर कच्चं खाऊ नका.
कच्चं खायचं नाहीये. हो.
आणि सगळ्यात महत्वाचं, आजारपण जाणवतंय तर डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घ्या. हे तर करूच आपण, पण जीबीएस ची सुरुवात कशी होते बाबा?
जीबीएस ची सुरुवात खरं सांगायचं तर जीबीएस हा कुठला नवीन आजार, आपल्या भारतामध्ये नवीन आलेला आजार असा नाहीये. जसा कोविड होता की तो बाहेरून आलेला आजार होता, असा जीबीएस आपल्या इथे आधीपासूनच आहे. एवढंच की हा सध्या जास्त रेंजने वाढत आहे, जास्त पीक घेतलेला आहे ह्या आजाराने. त्याची सुरुवात कशी होते तर ऍक्च्युली आधी विकनेस येणार आहे, जो आधी खाली तळपायाला जाणवेल आणि हळूहळू तो विकनेस वरच्या बाजूला सुरुवात होईल, जसं की पायाला, हाताला, हळूहळू तो चेहऱ्याकडे जाणार आहे, तसंच तुमच्या ब्रिदिंग मसल्सला तो जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होणार आहे.
ओके. मग आता आपण डॉक्टरांकडे गेलो तर बरेचदा होतं की आपल्याला पण कळायला पाहिजे की आपण काय कोणत्या टेस्ट केल्या पाहिजेत किंवा कोणत्या टेस्ट सांगतात डॉक्टर, तर या गोष्टीमध्ये थोडंसं काही सांगाल का, कोणत्या टेस्ट?
सांगितल्याप्रमाणे जेव्हा पेशंट्स असे सिमटम्स घेऊन येतात, म्हणजेच बोलायला त्रास होणं किंवा अशक्तपणा, विकनेस आहे किंवा त्याला हालचालीला त्रास आहे, तेव्हा डॉक्टर्स नर्व्ह कंडक्शन स्टडी करतात, ज्यामध्ये नसांची तपासणी केली जाते. आणि ह्यामध्ये जेव्हा एखादी नस यातून समजते की बाबा त्यामध्ये काही कमी आहे, ती नस इन्व्हॉल्व्ह आहे, तर आपण बाकी टेस्ट इन्व्हॉल्व्ह करतो, जसे की सीएसएफ. आता सीएसएफ काय आहे तर यातून मेंदू किंवा पाठीतून सुई द्वारे एक द्रव काढला जातो जो चाचणीला पाठवली जाते. आणि दुसरी म्हणजे आपली अँटीबॉडी टेस्ट आहे. ही एक ब्लड टेस्ट आहे ज्यातून रक्तातून अँटीबॉडीज चेक केले जातात.
Okay okay. आणि मग ट्रीटमेंट काय आहे याच्यावरती?
ट्रीटमेंट म्हणजे पहिल्यांदा तर यामध्ये पेशंट्सला आपण युजली IVIG देतो, म्हणजे सलाईन लावून आपण IV मधून इम्युनोग्लोबिन ड्रग्स देतो, ज्याने आपली इम्युनिटी जी आहे, जी नसांना वीक करत आहे, ती स्लो डाऊन होते किंवा रिव्हर्स यायला मदत करते. किंवा आपण कोविडमध्ये जी प्लाझ्मा एक्सचेंज करत होतो, म्हणजे ब्लड ट्रान्सफ्युजन करून प्लाझ्मा एक्सचेंज, ती सेम थेरपी ह्यामध्येही केली जात आहे. हे सोडून दुसरे सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणजे बरेच पेशंट्स ला, म्हणजे 70 ते 75% पेशंट्सला हा आजार इन्फेक्शनमुळे, कोणते म्हणजे रेस्पिरेटरी इन्फेक्शन म्हणा किंवा कोणत्या पोटाचं इन्फेक्शनमुळे, ह्यामध्ये हायजीन हा जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. तुमचे खाणं पिणं, शिजवलेलं अन्न, स्वच्छ अन्न खाणे, स्वच्छ हात धुणे किंवा मास्क घालणे.
ज्यांना बराच विकनेस आहे त्यांना फिजिओथेरपी दिली जाते.
ओके. आणि मग सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो तो म्हणजे हा जो काही आजार आहे, GBS आहे, तो घाबरण्यासारखा आहे का?
घाबरण्यासारखा म्हटलं तर आहेही आणि नाही पण. जेव्हा तुम्हाला लक्षणं दिसतात तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला डॉक्टरकडे जायचं आहे. या सर्व मी सांगितलेल्या टेस्ट करून घ्यायच्या आहेत. नाहीतर हा GBS वाढायला एकतर वेळ लागत नाहीये, पेशंटला व्हेंटिलेटर लागत आहे. सर्वांनाच व्हेंटिलेटर लागेल असं नाहीये. त्यासाठी एवढंच की लवकरात लवकर आपल्याकडे डॉक्टरांकडे जायचं आहे, टेस्ट करून घ्यायची आहे आणि पुढील ट्रीटमेंट घ्यायची आहे.
येस, आता तुम्हाला समजलंय की बाबा टेस्ट करून घ्यायच्यात. आता कोणत्या टेस्ट आहेत त्या टेस्ट सुद्धा मॅमनी सांगितलेल्या आहेत, बऱ्यापैकी डॉक्टर प्रियंकाजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु जाता जाता अजून काही तुम्हाला वाटते का की बाबा काय तुम्ही सांगाल आपल्या श्रोत्यांना?
मला एवढंच सांगायचं आहे, आता हा जो GBS आहे, GBS अगदी छोटासा विषय आहे हा. तर सगळ्यात आधी आपण Akluj सारख्या ठिकाणी राहतो. Akluj सारख्या ठिकाणी आपल्याला रस्त्याला बरेच खाण्याचे गाडे वगैरे दिसतात. तर सांगण्याचं तात्पर्य हेच की लोक खाणार, तर आपल्याला हेच करायचं आहे की जो तिथे काम करत आहे त्यांनी त्याची स्वच्छता राखावी. पहिली गोष्ट, हॉटेल्सनी त्यांची स्वच्छता राखावी, कारण की जो तो पुढचा येऊन खाणार आहे आपल्या हॉटेलमध्ये किंवा तो गाड्यावरती खाणार आहे तो बंद होणार नाहीये, पण स्वच्छता राखणं हे तुमचं काम आहे, तर ती स्वच्छता राखावी. तसेच घरातही लहान बाळांना देखील GBS होत आहे, तर लहान बाळांची त्याचप्रमाणे त्याच प्रकारे काळजी घ्यायची आहे. त्या पिण्याच्या पाण्यामधून किंवा खाण्यामधून, जसं मी सांगितलंय GBS होत आहे, तर पिण्याचे पाणी लहान मुलांसोबत आपल्या मोठ्यांचंही पाणी उकळूनच प्यायचं आहे आणि खाण्याचंही कच्चं अन्न न खाता कुठलंही भाजीपाला असो किंवा नॉनव्हेज असो, कुठलंही अन्न तुम्हाला शिजवूनच खायचं आहे.
ओके, तर हा होता आजचा आपला खास कार्यक्रम, विशेष कार्यक्रम GBS या आजाराबद्दल आज आपण भरपूर माहिती सांगितली, माहिती जाणून घेतली. डॉक्टर प्रियंका जींनी आपल्याला खूप सुंदर असं मार्गदर्शन केलेलं आहे आणि मला वाटतंय सगळे श्रोते, आपले सगळे रसिक श्रोते आहेत ते नक्कीच डॉक्टरांनी जे काही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्या इन्स्ट्रक्शन पाळतील आणि स्वतःची काळजी घेतील. आणि मुख्यत्वे जसं की सांगितलं, जे काही आपले वेंडर्स असतील किंवा हॉटेल्स असतील त्यांनी सगळ्यात जास्त स्वच्छता पाळायची आहे, कारण की आपल्या भारतामध्ये एक म्हण आहे की बाबा अतिथी देवो भव, त्याप्रमाणे तुम्हाला तुमची स्वच्छता ठेवायची आहे, जेणेकरून आमच्यासारखे जे काही फूड लवर्स आहेत ते येऊन तुमच्या इथे छान तुमच्या जे काही जेवणाचा आस्वाद घेऊ शकतील. तर पुन्हा एकदा मॅडम खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमच्या वेळात वेळ काढून आला, बिझी शेड्यूल मधून आला. पुन्हा एकदा खूप खूप आभार.
Thank you so much.